आता जी मोठी बातमी समोर येते लोकसभेचे सिंधुदुर्ग महाआघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी नारायण राणेंवर मोठा हल्लाबोल केलाय त्यांनी असं म्हटलंय की कदाचित किरण सामंत हे आव्हान राहिलं असतं नारायण राणेंना आम्ही आव्हान समजत नाहीये सुदैवानं नारायण राणेंना आणि ना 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 विनायक राऊत यांना विजयाची तिसऱ्या वेळची हॅट्रिक करायची संधी मिळणार पाहूयात नेमकं काय म्हणाले विनायक राऊत भारतीय जनता पक्षाने यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केलेली आहे ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरेंची गेरमान करून गद्दार गेलेले आहेत त्या गद्दारांना भाजप कधीही वरती येऊ देणार नाही कारण जी गद्दारी उद्धवजी बरोबर झाली तीच गद्दारी भाजप बरोबर कोण होईल हे त्यांना चांगलं माहिती आहे त्यामुळे गद्दारांना जागा कळलेली आहे गद्दारांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दरवाजे नाही कोकणचा विकास तर आहेच पण त्याचबरोबर देशाचं संविधान देशाची लोकशाही आणि त्या लोकशाहीने निर्माण केलेले यंत्रणा आणि हे संपूर्ण देशवासी यांच्या जीवन जीवनाशी निगडीत असलेले सर्व प्रश्न हे आमच्या आहेतच पण दुर्दैवाने आज देश हुकुमशाहीकडे जो वाटचाल करतोय भाजपाच्या माध्यमातून ते देशाला वाचवणं हा सर्वात मोठा मुद्दा आहे या कोकण किनारपट्टीवरच्या चार जिल्ह्यातले पालघर रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातले एक हजार सहाशे पस्तीस गाव त्यापैकी त्या गावातील सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर एवढी जमीन सिडकोच्या अत्यारी मध्ये घ्यायची हा जी आर चार मार्च दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाने मंजूर केला आणि एकदा का सिडकोने घेतली कि त्या जागेवर सिडको स्वतःचे डीसी रूल लावणार स्वतःच रिझर्वेशन टाकायचा अधिकार सिडकोला मिळणार घर बांधणीला परवानगी देण्याचे अधिकार सिडको कडे असणार आणि त्यामुळे सिडकोचं आक्रमण हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ यांच्या माध्यमातून कोकणावर घातलेलं आहे आम्ही त्याला विरोध केलेला आहे कदाचित किरण सामंत हेच आव्हान राहिलं असतं नारायण राणेनं ना आम्ही आव्हान समजत नाही पण ना विरोधी उमेदवार आहे त्याला पाडायचं याच्यामध्ये सुद्धा एक आनंद आहे आणि सुदैवाने नारायण राणेंना सुदैव आणि विनायक राऊतला विजयाची तिसरी वेळची हॅट्रिक करायची संधी मिळणार आणि दुर्दैवाने नारायण राणेला तीन वेळाला पराजयाची हॅट्रिक करावी लागेल